नमस्कार मित्रांनो, आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा मोठा निर्णय. या कामासाठी कर्मचारी 30 दिवसाची रजा घेऊ शकतात, पगार कापला जाणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता सरकारी कर्मचारी या एका कामासाठी 30 दिवसाची रजा घेऊ शकतात. जर तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल आणि तुमच्या वृद्ध पालकांच्या काळजीची काळजी घेत असाल तर सरकारने आता एक मोठा दिलासा दिला आहे. तुमच्या पालकांची काळजी घेण्यासाठी तुम्ही 30 दिवसाची रजा घेऊ शकता. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी गुरुवारी राज्यसभेत माहिती दिली आहे की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 30 दिवसाची अर्जित रजा मिळू शकते, ज्यामध्ये ते त्यांच्या वृद्ध पालकांची काळजी घेऊ शकतात आणि इतर अनेक वैद्यकीय बाबींची काळजी घेऊ शकतात. बघा, या ठिकाणी त्यांनी माहिती दिली की केंद्रीय नागरी सेवा नियम 1972 अंतर्गत कर्मचाऱ्याला दरवर्षी 30 दिवसांची अर्जित रजा, 20 दिवसांची अर्थवेत रजा, 8 दिवसांची कॅज्युअल रजा आणि 2 दिवसांची मर्यादित रजा मिळते. या सर्व रजा वैयक्तिक कारणासाठी घेता येतात. डॉक्टर सिंग यांना विचारण्यात आले की केंद्र सरकार वृद्ध पालकांच्या सेवेसाठी त्यांच्या कर्मचाऱ्यांना काही विशेष रजा सुविधा देते का? यावर त्यांनी सांगितले की यासाठी वेगळ्या विशेष रजाची आवश्यकता नाही, कारण आधीच उपलब्ध असलेल्या रजांमुळे ही गरज पूर्ण होऊ शकते. बघा, या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरात डॉक्टर जितेंद्र सिंग म्हणाले की भारत 3 प्रकारे लघु मॉड्युलर रिॲक्टर म्हणजेच SMR विकसित करत आहे. यापैकी एक रिॲक्टर हायड्रोजन उत्पादनासाठी असेल. भविष्यात ऊर्जा संकटाचा सामना करण्यासाठी हे तंत्रज्ञान खूप प्रभावी ठरू शकते आणि भारताला स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरेल. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा मोठा निर्णय. या कामासाठी कर्मचारी 30 दिवसाची रजा घेऊ शकतात, पगार कापला जाणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर मित्रांनो तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका.